शिंदेंच्या शिवसेनेच्या केंद्रीय मंत्र्यांच्या घरी ठाकरेंच्या खासदारांची उपस्थिती पाहायला मिळाली. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांच्या घरच्या स्नेहभोजनाला ठाकरेंचे खासदार उपस्थित होते. प्रतापराव जाधव यांच्या घरी काल रात्री सर्व खासदारांसाठी स्नेहभोजन होतं. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय जाधव, नागेश पाटील आष्टीकर, भाऊसाहेब वाकचौरेंनी या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली. तर या डिनरवर खासदारांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत, तसेच आदित्य ठाकरे काय म्हणाले पाहूया.
काही ऑपरेशन टायगर फिगर काही नाही आहे. कुठल्याही प्रकारची कुठलीही उगा अफवा आहे या सगळ्या गोष्टीच्या. कोणीही आमच्या संपर्कात नाही आहे किंवा कोणीही आमच्या एकाही खासदाराच्या सोबत संपर्कात नाही आहे. या गोष्टीला आपण पहिले पण सांगितलं, आज पण सांगतो की विनाकारणचा चर्चा करून जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करून याच्याकडे लक्ष माझं म्हणणं वेधणं जरा ठीक राहणार नाही.
मी ते 2004ला सोबत आमदार होतो, आता खासदार आहेत. आणि पाहुणचार हे सगळे सभागृहात बोलतात, बसतात, उठतात. कोणी कोणाला जेवायचं निमंत्रण दिले, मी तर जेवत नाही कारण मी व्हेजिटेरियन. जाऊन नमस्कार करणं आपलं काम आहे. हो, आलोय. पार्टीचे नेते आहेत आमच्यात, येणार ना.
माननीय आदित्यजी दिल्लीमध्ये आलेले आहेत आणि म्हणून आम्हाला आनंद आहे की आमचे युवा सेना प्रमुख आणि शिवसेनेचे नेते इथे आलेत, माजी मंत्री आहेत ते, त्यांना भेटणं आमचं निश्चितपणे कर्तव्य आहे. त्यामुळे सर्व खासदार आता येऊन भेटणार आहेत तिथे. आता पुन्हा ते बाहेर चालले, त्यामुळे 2 मिनिटं आम्ही बाहेर जाऊन पुन्हा येणार इथं. नाही बाबा, असलं काय आम्ही काही सांगायची गरज नाही. निष्ठावंतांना कुठले आदेश देण्याची गरज लागत नाही.
भाजपा एक घटक पक्ष आहे, मग मिंदे गट आहे आणि एक फुटलेली राष्ट्रवादी आहे. ह्या तिन्ही पक्षांनी फोडाफोडीच्या पुढे जाऊन, ठीक आहे, तुम्ही जेवढा आमचा पक्ष फोडायचा ना फोडा, ज्यांना घ्यायचे भ्रष्ट असतील घ्या, ज्यांच्यावर डाग असतील आम्ही बोलत नाही डाग अच्छे आहेत, भाजप बोलतं डाग अच्छे, पण घ्यायचं असेल घ्या. हे सगळं झाल्यानंतर जनतेचे प्रश्न जे आहेत आणि तुमच्या जाहीरनाम्यात जे प्रश्न होते किंवा मांडलेले विषय होते त्याच्यावर कधी काम करायला लागणार आहे?